नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची कचोरी बनवणार आहोत. उपवासाची गोड कचोरी बनवणार आहोत. सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. आपण रेसिपी सुरू करूया. उपवासाची कचोरी बनवणार आहोत आपण. उपवासाच्या कचोरीसाठी मी इथे एक वाटी भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. पूर्ण एक वाटी भिजवलेले साबुदाणे आहेत. तर छोटी वाटी असते त्या वाटीमध्ये ते साबुदाणे भिजवले तर पूर्ण एक वाटीभर साबुदाणे होऊनच जातील. हे मोठी वा वाटी आहे, बाऊल आहे हा. ती वाटीभर साबुदाणे घेतलेले आहेत मी. आता हे साबुदाणे जे भिजवले आहेत त्यातलं पाणी पूर्ण हे का हे करून टाकलेले आहे मी, क्लिअर करून टाकलेले आहे. पाणी नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त साबुदाणे सुके सुके आहेत. हां, तर आता हे साबुदाणे आपण मिक्सरला पहिले वाटून घेणार आहोत. साबुदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. याच्यामध्ये मी दोन मिरची टाकणार आहे. ही मिरची पण मी बा मिक्सर याच्यामध्ये वाटून घेणार आहे साबुदाण्याबरोबर, किंवा तुम्ही बारीक चिरून पण टाकू शकता, पण मी वाटून घेणार आहे. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार जा कमी जास्त करू शकता. मी दोन मिरची घेतली आहे. साबुदाणे हे मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. साबुदाणे भिजवलेले असल्यामुळे वाटताना व्यवस्थित वाटा, शक्यतो बंद चालू बंद चालू करून मिक्सरला वाटून घ्या आणि व एका याच्यावरच नंबरवरच मिक्सरला वाटून घ्या त्या. आणि साबुदाणे भिजवलेले असल्यामुळे ते असे गोळा होतात पटकन आणि मग मिक्सर थोडा हलायला पण लागतो. त्याच्यामुळे साबुदाणे भिजवलेले साबुदाणे वाटताना व्यवस्थित वाटा, लक्षपूर्वक वाटा, घाई करू नका आणि जास्त वेळ त्याला फिरवू देऊ नका. बंद चालू बंद चालूमध्ये करून दोन एक सेकंदमध्ये ते वाटले जातात. त्यामुळे भिजवलेले साबुदाणे वाटताना व्यवस्थित वाटा मिक्सरला वाटताना. साबुदाण्याचं सा भिजवलेले साबुदाणे आपले वाटून झालेले आहेत. आता इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत दोन, ते मी याच्यामध्ये किसून घालणार आहे. कुस्करून घालणार नाही आहे, किसून घालणार आहे. बटाटा आपला किसून झालेला आहे. दोन बटाटे घेतले होते. बटाटे जर लहान असतील तर दोन घ्या आणि जर मोठे असतील तर एकच घ्या. इथे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे थोडासा. शेंगदाण्याच्या कूटमुळे काय होतं, जरा सुटसुटीत होईल, आपल्याला जास्त चिकटपणा लागणार नाही हाताला. बटाटा आणि साबुदाणा तर चिकट असणारच, त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. याच्यात थोडंसं मीठ घालूया आपण, जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. चांगलं मळून आपण गोळा बनवून ठेवणार आहोत. थोडंसं तेल घालणार आहे मी याच्यामध्ये. पाणी वगैरे हात लावायचा नाही आहे पाण्याचा, शक्यतो तेलाचा हात लावून घ्या आणि याचा व्यवस्थित गोळा मळून घ्या. अशा पद्धतीने याचा गोळा व्यवस्थित मळून घ्या. अशा प्रकारे गोळा मळून घ्या. मिश्रण सर्व मी ताटलीमध्ये काढून घेतलं, कारण मला त्याच्यामध्ये त्याला गोळा करता येत नव्हता.
आपला हा गोळा आता चांगला झालेला आहे. आपण याला बाजूला ठेवून देणार आहोत आणि आपण सारण करून घेणार आहोत आधी. तोपर्यंत हा गोळा तसाच ठेवून देणार आहोत बाजूला. सारण करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम करायला ठेवला आहे. यात आपण थोडंसं तूप घालणार आहोत, एकदम थोडंसं तूप घालणार आहोत. सारण करण्यासाठी मी इथे एक वाटी नारळ किसून घेतलेला आहे, ओला खोबरा आहे. एका नारळाची एक वाटी पूर्ण किसलेली आहे, ही बारीक किसून घेतलेला आहे. थोडासा गूळ घेतलेला आहे मी, बारीक चिरून घेतलेला आहे, आपला व्हाईट गूळ असतो तो चिरून घेतलेला आहे बारीक. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम पिस्ता वगैरे मिक्स करून मी हे कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण सारण करून घेऊया. आता आपण हे जे ओला खोबरा आहे तो त्याच्यात घालणार आहे. हलकं परतून घेणार आहोत आपण हे सारण याच्यामध्ये. त्याबरोबर जो गूळ घेतलेला आहे मी बारीक चिरून तो पण घालणार आहे. जास्त गोड असं करायचं नाही आहे, त्यामुळे गूळ किंवा साखर त्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. तुम्हाला साखर पाहिजे तर साखर पण तुम्ही घालू शकता, पण मी शक्यतो गूळ घेतला आहे. आपण जसं मोदकाचं सारण करतो तसंच करायचं आहे, पण हे जास्त गोड असं नाही करायचं आहे. आपण ही कचोरी जी उपवासाची करतोय ती गोड कचोरीच करतोय, पण एवढी पण गोड नाही करायची की ती तेलात तळताना त्याचं पूर्ण हे बाहेर येईल, सारणामधलं पाणी वगैरे, कारण सारण हे ओलं असतं त्याच्यामुळे. आता आपण हे परतून घेऊया थोडं हलकं. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले आणि चांगलं असं दोन मिनटं परतून घेऊया. गूळ जर कुठे घट्ट असेल तर तो फक्त स्मॅश होण्यासाठी, त्याला जास्त करपवायचं नाही आहे, जास्त सारण परतवत राहायचं नाही आहे. आता आपलं हे सारण बऱ्यापैकी परतून झालेलं आहे, जास्त परतायचंच नाही आहे त्याला, फक्त ते मिक्स करायचं आहे आणि थोडं हलकं गरम करायचं आहे खोबऱ्याला. आणि आपलं हे सारण आता चांगलं झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया दोन मिनिट. आपलं सारण हे आपण डिशमध्ये काढलेलं आहे आणि थंड करायला ठेवलं आहे आपण आता हे. आता आपण जे पीठ मळलं होतं साबुदाण्याचं वगैरे ते घेऊया. सगळं घेणार नाही आहे, बघा सॉफ्ट झालं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पीठ घेते आधी डिशमध्ये काढून.
पुन्हा एकदा मिक्स करूया. चिकट असेल तर तुम्ही तेलाचा हात लावू शकता. आता आपण थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया, दोन्ही हाताला तेल लावून घेऊया आणि थोडासा छोटासा गोळा घेऊया. एकदम छोटा पण घ्यायचा नाहीये, छोटासा गोळा घेऊया आणि आपण त्याची बारीक पारी बनवणार आहोत. लाती म्हणतो ना आपण, जसं मोदक करण्यासाठी बनवतो त्या पद्धतीने. हे पीठ जरा चिकट असतं, त्याच्यामुळे थोडासा त्रास होईल तुम्हाला, पहिल्यांदा करताना त्रास होईल. आपण अशा प्रकारे छोटीशी मी पारी करून घेतलेली आहे, जास्त मोठी नाही केलेली आहे. आता याच्यामध्ये मी हे जे सारण आहे ते भरणार आहे. जास्त भरायचं नाही आहे, थोडंसंच भरायचं आहे आणि याचा ना गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. याला मोदकाचा शेप द्यायचा नाही आहे आपल्याला, आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं आम्ही बनवलेला जो आहे साबुदाण्याचा गोळा, म्हणजे कचोरी बनवली आहे आपण ही उपवासाची. हे आता आपण साईडला ठेवूया. आपण घालणार आहोत, एकदम जास्त मी घालणार नाही आहे.
दोन दोनच फ्राय करून घेणार आहे. इथे मी बाकीचे पण कचोरी आपली तळायला सोडलेली आहे तेलामध्ये, चार टाकलेले आहेत मी. शक्यतो पसरट कढईमध्ये तळायला घ्या, तेल चांगलं तापवून घ्या आणि मग सोडा. हाय टू मिडियम ग्लॅ गॅसवर तुम्ही या कचोऱ्या चांगल्या तळून घेऊ शकता. चांगल्या खरपूस तळल्या जातात आणि पटकन तळल्या जातात, जास्त वेळ लागत नाही यांना तळताना. फक्त पसरट कढईमध्ये शक्यतो तुम्हाला माहिती नाही तोपर्यंत पसरट कढईमध्ये तळून घ्या, कारण या अशा मग एकत्र होतात. आता ही खोलगट कढई आहे, बिड्याची कढई आहे, त्यामुळे त्या खोलगट असल्यामुळे त्या एकत्र होतात आणि त्या थोड्या चिकटतात, पण त्या सुटतात नंतर, असं नाही की त्या चिकटून राहतात. इथे आपली उपवासाची कचोरी, उपवासाची साबुदाणा कचोरी तयार झालेली आहे. गोड कचोरी आहे ही, खूप टेस्टी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. फक्त साबुदाणा जेव्हा भिजवलेला साबुदाणा मिक्सरला वाटताना सावधानीने वाटा, कारण तो गोळा होतो. बंद चालू बंद चालू करमध्ये वाटा करून वाटा आणि शक नाहीतर तुम्ही पावडर करून सुद्धा वाटू शकता, घेऊ शकता साबुदाण्याची. आपली उपवासाची कचोरी छान टेस्टी अशी तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.